तर नमस्कार मित्रांनो, तर इकडं बघा जिंतीमध्ये आगमन झालं आहे आमच्या फॅमिलीचं. पाठीमागणं बाकीची येते ती. आता एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची मला. इकडं बघा मंडप येतं टाकलेला आहे अशा प्रकारे. सकाळपासून मंडपवाले आले. ताय इकडे बरं तू इकडे काय इकडे समजा राडा झाला तुला सांगतो.
कशाचा राडा?
कशा प्रियंकाला बाहेर बोलव. मरणाची पोरगी रातच्यापासून घाबरली या काय लाका तुम्ही. हा प्रियंका
त्याला का बोलवलं प्रियंका, बघितलं मी.
ए इकडे तुम्ही लका मुदाम करताना जाणून बुजून असे काय गोष्टी.
बघितलंय.
हा ही दाजी ही तर कशाला काढलंय?
कशाला माहिती पाहिजे लागतात की.
बायको माझी मरणाची बिली या आणि तुम्हाला काय सहजच वाटतं. ही म्हणते ही कशाला काढलं. आल्या आल्या तुम्हाला सांगतो पांढरं डोळं केलं प्रियंका. ताई म्हणली ती नकली आहे बाबा, ती काढायला लागताय शिपायत म्हणली. कशाला तू भीती बिली ती मरणाची माहिती आहे का?
शर्टाला कलर वेगळा पाहिजे होता.
ऐ त्या बायकोचं माया बघ आधी, तिचं काय म्हणणं.
ते घ्यायचंय.
हा?
ए इकडे तू बाहेर, काय म्हणणं आहे तुझं? इकडे बाहेर ये, काय म्हणणं आहे?
क्लिअर झाल्याशिवाय
ती रात्री म्हणत होती मी आता बसली होती माझ्याकडेच बघत आहे.
बाई कसली सगळे घरातली सगळीच कळ काढल्या आल्या आल्या.
ती नाही भीती ती ती तिचं म्हणणं काय माय ही पाठीमाग काढा म्हणते, पाठीमागच्या भिताडावर.
किती छान दिसत उलट बघा की.
तू आता हिडो मध्ये नको तसं म्हणू, मर नाही घाबर बिल नाही ते.
नाही खोटं बोलत सगळे मला.
तिचं काय म्हणणं आहे, ही लग्न झाल्यावर परत काढलं नाही हो जमायचं होय?
मग काय फायदा?
मंडप कसं काय दिसतोय?
मंडप लय बाहेर दिस. लग्न झाल्यावर होय पेंटर, लग्न झाल्यावर नाही हो जमायची काढून. हा हॅलो पेंटर पण असतात का?
आता सगळ्याला माहिती आहे कोण कसं रडतं काय?
माझी बायको दाजी ही प्रियंकाचं म्हणणं आहे की ही लग्न झाल्यावर नाही हो जमा. मी आले की तुम्हाला मुदाम कंड येतोय असा.
लग्न झाल्यावर करून जमतंय का?
काय कर
नाहीतर मग ती शेजारच्या घरावर काढलं तर काय होईल?
लोकांच्या
फुलं आणायचं नियोजन करायचंय तुमच्या दोघांना.
आता भ्याच ताय तुला मी काय सांगितलं तर ते रातचं अंधारचं प्रियंका उठते बिहीन, तिथं एक खिळा मार येतं आणि त्याला लेपाट असं लावून टाक गोदाड, दिसलं नाही पाहिजेत कोणाला.
तो आता पोरं आली हो, त्यांना सांगू की आपण पांडूला ना आईला तेवढं काम सांगू, तेवढं करून घ्या म्हणा, त्याला लपवून ठेवा.
कोणाला सुद्धा दिसलं नाही पाहिजे. कशाचं काय? अरे मी तर काय म्हणतो प्रियंका भीतीच आहे तुला सांगतो.
प्रियंका यायला लागली म्हणावं.
ही असलं काढल्यानंतर तर माझं काय म्हणणं आहे,
सांडायचंच बाकी राहिलं होतं, होतं आलता का ना तुमच्या?
इकडे इकडे तू इकडे
गॅसवरती
नाही, मी गेले की नाही सांडलं, मी कामाला गेले.
तू टेन्शन का? हा कोण आलंय? तू घरची आली होय. बर बर मी काय म्हणतोय माहिती आहे का, आता इकडं आगमन झालंय घरच्यांचं.
आली की कृष्णा.
मी तर काय म्हणतो, होय का होय का ए प्रियंका,
राधा आली. राधा
माझ्याकडे माझ्याकडे
ए
राधाला काय उचमळत काय बघ गाडी.
प्रियंका माझा बाब्या आला नाही, माझा बाब्या, बाब्या माझा आला.
माझ्याकडे मागं टाकल्या. हा?
आणि तुला कोणी मिठी मारली? कृष्णाने.
काय गाडीला
हा काय झालं रे माझ्या बाबीला?
गाडी जमत नाही तिला, लगेच.
काय लय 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 नटून आलेला का तू तर? हा, कपडे आणले का?
दामाने दामाने.
ओमची कपडे आणले का? हा,
आरुष्या.
काय लाका? ओय ओ राणे, राणे आली की. अरे तुला माहिती आहे काय झालं?
काढलं असतं की मला पण येते काढाय.
हा,
सांगितल्याशिवाय कसं माहित नाही.
त्याला बिली मरणाची प्रियंका. ती म्हणते इथं ह्या घरावर कशाला ही काढलं या भीती रातभर. तिला म्हणलं ती म्हणते पाठीमागच्या भीती काढा.
ती आता लाडू बुंदी केलेलं राखण कशाला, माणसं पाहिजेत का नाही?
हा,
त्यामुळे ती दोन माणसं ठेवली राखण.
ती म्हणती पाठीमागच्या भिताडावर काढ, नाही तर शेजारच्या घरावर, नाही तर लग्न झाल्यावर काढल्यावर नाही हो जमायचं, आताच काढा म्हणून नियम आहे का?
शेजाऱ्याचं लग्न आहे म्हणून.
होय राणे, त्याला काय करा लेपाट लावा म्हणतोय असं तात्पुरतं.
काय
भीती प्रियंका.
बाय बांगड्या बघू.
तर आता तुम्हाला सांगतो, इकडं चालू आहे चहा पाणी, आंघोळ्या वगैरे झाल्या त्या.
ओ, तुम्हाला जायचं ना धरा चहा.
जायचंय ताई बरोबर. ते हळदी कुकू कुठं लावायला, ताई म्हणते मलाच घेऊन चल म्हणते.
धरा ना.
हा, बायांना सांगा निरोप द्यायला दे बाहेर जे दे चहा त्या पेंटरला दे, त्यांना म्हणावं, त्यांना पेंटर मामाला दे म्हणावं, तुम्ही माझ्या मनाजोगं केलंय ते चित्र काढून.
ए धरा, देते की. ते नाही बाकीच्या आहो चहा सांडा. अरे वा, thank you. अगं स्वप्न पडलं होतं ग तू यायची म्हणलं माझ्या राणीसाठी ठेवावं चहा. आता धरा.
काय आहे हे
धरा की, आणते की.
दाखव, कोणाचं आहे?
ए, चल चल पाणी सांग.
आता बघताय.
लका लका लका, कधी काढलं हे?
तिकडे जमलं मला.
हा दाखव, कधी बनवलाय?
मग तिकडे जमलं.
भारी आलाय की. ऑल फॅमिली बा मित्रांनो, बड्डे दिवशी फोटो काढला इकडं प्रियंका, मी, शंभू, राधू, दुर्ग्या माव, ताय, आपा, आय, वडील, ऑल फॅमिली, कृष्णा, दाजी, पिवड्या, पूजा, पांडू, सागर, सुट्या. लका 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 फोटो. हा
अॅनिव्हर्सरी पप्पाची मम्मीची अॅनिव्हर्सरी.
होय, लका लका, मी बघितलंच नाही.
घेऊन गाडी चालल्या तिकडे दुकानला.
भारी या. लावा घरात. कोणी घेतलं बनवून?
मग आत्यानी.
अय आहे ही भीती की प्रियंका, काय करायचं ह्याला?
मी आली की आता तिला धक्का करायला, तिला सांगते की
तू ती म्हणली आत्या आल्याशिवाय व्हायचं नाही. ती काय कर माहितीये का, ही त्या पेंटरला समजव म्हणाव, सून माझी भीती पाठीमागच्या भिताडाव काढा, नाही तर शेजारच्या घरावर काढा, नाही तर तात्पुरतं
त्याच्यासाठीच आली मी सांगायला.
लग्न झाल्यावर नाही होय काढलेलं जमन. बायकोच्या सुखासाठी काय करायला लागतंय. अशा मूर्त्या काढल्यात बघा.
गेली इकडे याचं चाललं होतं.
करायचं असतं का रानात असंच असतं एक फुलकुट करायचं बॅट नसती इथं. फुलकुट करायला त्याला बॅट पाहिजे.
मस्त काढलंय गाडी, एक नंबर काढलंय.
ए, रोमा, तसं नको करू, आणते.
आणि
पूर्ण झाला पूर्ण झाल्यानंतर
तिकडे टाक, तिकडे टाक खाली.
हा
एक फुलकुट घे, एक बॅटीला तुला.
सेम टू सेम कॉपी दिसणार आहे.
हा ना. तुम्ही कुठले?
जिंती.
जिंते. काय नाव?
देंडे देंडे.
देंडे.
सांगा की.
एक नंबर पेंटर आहेत बघा. कोणाला काढायचं?
इकडे एक काढा पाहिजे आणि तिकडे एक काढा पाहिजे, एकाच जागेवर दोन
हा,
अगं एका जागेवर असतो ना आता.
एका जागेवर असतं ते.
हा, इकडे एक आणि तिकडे एक असतं दुसरं.
अगं मग दरवाजाने इथं जागा पाहिजे होती तेवढी.
नाही.
भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे राणे, भारत पाकिस्तानचं युद्ध चालू आहे. मित्र काय म्हणतो, न्यूज द्यायला ह्या दोघींना ठेवाव, हिला आणि हिला. हिने म्हणायची IBN लोकमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे, मी प्रियंका वाघमारे आपल्या बुलेटिनमध्ये 10 टॉपच्या बातम्या सांगत आहे म्हणायचं.
का बाई याद लावता, काय कळतच नाही तुम्ही मग प्रियंका ताईंना.
इकडं बघ मस्त पैकी तुला सांगतो, भारताने पाकिस्तानवर हल्ला केला आणि मी पुढलं काय बोलते, बया पूजा आता तू सांग पुढलं, मला धाप लागली. <laughs> पूजाने म्हणाव होय, तो लगे म्हणाव मला कुठं वाचा येतं आत्या, हे बघा बातम्याचं काय आहे ते.
काल काय म्हणले माहिती मगाशी येताना, म्हणले मी म्हणलं मेडिकल आले म्हणून सांगा पूजा मला.
हा
तर म्हणले अगं दोन मेडिकल बंद आहेत. म्हणलं तुला कसं काय कळायला लागलं मेडिकल, पूजाला वाचायला लागलं म्हणलं.
तिकडे नवरी काम करायला लागली, तो तो सगळं उकरून टाकायला तो नेलंय तिकडे.
काय अयो कोणी नेलं?
तो नवरी
ते वय
जर थोडं पडेल तर टाकतो ना.
मंडवळ्या बांधल्यावर नवरी झाली ते आताच नाही.
आपल्याला जायचं या बायला हळदी कुंकू लावायला, उरक लवकर.
तसलीच कामं माझ्याकडे देते, बांगड्या भरायच्या, हळदीन कुकाची, परत त्याला कुठं गडांगण खायला रात्री 2-4 जाग्यावर नेलं.
आम्हाला बांगड्या दोन दोन भरायच्या.
तुला सांगतो अंधारात ब्लॉक पण घेता ना, नदीलाच नेलं
आणि आम्हाला काय गडागण खाऊ वाटत नव्हतं बाई, आम्हाला नाही फोन केला गडागण खायला.
राणे अंधारात. <laughs> तसल्या अंधारात नेलं नदीला, काहीच दिसना नाही, लाईट नाही, काय नाही, काय खातोय कळा नाही, डोळ्यात आमरोज गेला. सकाळी प्रियंका उठली, पाकिस्तानचं ह्याचं युद्ध चालू आहे ना भारताचं, इकडं भांडे घासायचं आहे. मला म्हणले चला सोबत, म्हणलं का तिकडे येऊ गॅप लाका, म्हणलं जा तिकडे, काहीतरी डोक्याला ताप,
काय खातोय?
काय करावं लय अवघड आहे. आणि तिने काय केलं राणे, दुर्गाच्या डोक्याला गुलाबजेल लावलं समजा तेल म्हणून,
अगं तिला गुलाबजेल.
गुलाबजाम का गुलाबजल?
गुलाबजेल ती मग हा ती समजा लावलं, म्हणले लय भारी तेलाच वास येते हो ताई, हे तेल कुठून आणलं असलं, मी त्यांना पण सांगता ना.
लावलं वय.
हो की काय म्हणले, अगं काय तुझं अवघड आहे गाड्या, म्हणलं का काय होतं ती, ती म्हणली अगं ती गुलाबजेल आहे, तू तेल म्हणून पुरे, हिला तरी काय कळतंय ग सांग.
तिच्या डोक्याला गुलाबजेल.
समजा डोक्याचा वास यायला लागली, ती तेलासारखं दिसतंय घरात. इकडं बघ, इकडं बघा तुम्हाला दाखवतो. अहो ही गुलाबजेल आहे, बघितलं, तिला वाटलं तेल म्हणून हे समजा पोरीच्या डोक्याला लावलं.
प्रियंका, पुरीच्या डोक्याला काय लावलं सकाळी तो?
अहो ते मला मला वाटलं ताई तेल ओतून ठेवतात ना कशात पण.
हा.
मग मला वाटलं तेल ओतून ठेवलंय त्या पांढऱ्या बाटलीत. मग मी लावलं, मला काय मी म्हणलं अहो काय म्हणलं गुलाब
गुलाबजलच लावलं समजा डोक्याला.
डोक्याला एवढंच घेतलं होतं.
खायला का? आणि मग वरनं काय म्हणली सांग गं एकदा.
लय छान आहे.
काय म्हणली सांग की.
वासले भारी येतंय हाताला लावला.
नाही नाही, उगच मला
इडी म्हणतात काय?
मी म्हणलं लय इडी का तिचं तीच म्हणली. मी म्हणलं काय का इडी एवढी तुला गुलाबजल पाणी दिसत उगच मला इडी म्हणतात तोय म्हणली.
अहो विषय काय झाला माहितीये का? ते बॉडी लोशनची बाटली आहे का गुलाबी, तुम्ही त्यात आधी खोबरं तेल सोडलं. मी विचारणार होते, म्हणलं ताई सोडतात कुठल्या पण बाटलीत, म्हणून ना म्हणलं कशाला विचारायचंय, दिसलं त्याला सारखं लावलं मी. वास घेतली पण वासच आली नाही. म्हणलं असं
आणि म्हणते लय भारी तेल आहे ती, आपल्याला पण असली बाटली आणा लावा मग.
परत वास आली सगळ्या हाताला त्याला वास आली परत. वास घेऊन बघितला आधी, म्हणलं बघावं काय,
काय आहे?
डाळ आहे.
पण त्याची वासच आली नाही हाताला.
चला पटा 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 आवरून घे, चला करा.
डाळीतलं पाणी नीट बघा.
काय
बसते घर.
निघालो आता आम्ही.
पडते बूट काढ की पायातला.
काय ग?
कोण घरी ठेवलं का नाही रे?
हा
कोण घरी ठेवलं का नाही?
कोण नाही घराला कुलूप आहे.
कुलूप लावून आला का?
मग काय आता घरी याला कोण घरी कोण ठेवायचं?
मम्मीला का आणलं नाही?
मी राहू म्हणलं पण काय राहून देते मी मला हे.
येते मग. चहा प्यायला या. आपला फोटो काढा की.
फोटो काढतो की.
काढा की मग.
ठीक आहे, लगेच राहू बाबा हे तर असंच.
सेल्फी घ्या.
हा आपल्या दोघांचं वय थांब काढतो. तर कसं वाटलं ही सांगा आम्हाला असं नियोजन. चला आता हळदी कुकू लावायला चाललो. माझ्याकडे असली संधी कामं मला देते ते काय करावं आता?
असं मधल्या बटन लावा, ह्या असं लावतात.
मी नाही सोबत चाललोय ताईला घेऊन गप्प बस तू पण लगेच भावनिक झाली.